नमस्कार, स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे this is OMYA. मी स्वतः मालक आपलं स्वागत करतो. आणि मला माहिती थोडं लाईट वगैरे दिसत असेल इकडं कॉर्नरला, या साईडला, एक सेकंड, या साईडला इथं असं लाईट दिसत असेल तुम्हाला माहिती आहे मला, ते लाईटमुळं झालेले. अरे देवा, फ्लक्च्युएट वगैरे होते. ठीक आहे, काय विषय नाही, ते त्याच्यात ॲपवर गेल्यावर सॉर्ट आउट होऊन जाईन ते. मिनटं द्या मला.
मी पटकन ते ॲप चालू करतो नाही का. Camera in use. थांबा, कॅमेरा डिॲक्टिवेट करावा लागेल. ओके ओके ओके, आता दिसतंय का? ओके, थांबा एक सेकंड द्या. मला असं का वाटतंय फोनमध्ये सिच्युएशन म्हणजे कलर इफेक्ट थोडा जास्तच दिसतोय. एक मिनटं द्या मला. फिल्टर्स, सिच्युएशन झिरोच करून टाकतो डायरेक्ट. फिल्टर बंद करू, बघू, चेक करू. फिल्टर बंद केलाय मी, म्हणजे कलर करेक्शन, फिल्टर नाही. नाही, घाण दिसतंय हे. ठीक आहे, पण थोडंसं कॉन्ट्रास्ट हलकासा ठेवतो नाही का. ठेवलंय मी थोडासा जेन हलकासा थोडासा. -20. ते फोनमध्येच कळतं, ते ह्याच्यात PCवर कळत नाही कलर करेक्शन.
ठीक आहे, ओके. ओ देवा, माऊस पडला. ऐक देवा. ठीक आहे, मी चॅट वाचतोय इथनं चॅट. हा देवा, चला चालू करू आपण. आज काल OME TV म्हणून होतं, आज त्याचंच एक व्हर्जन आहे. हाय मोहन, हाय मोहन. मोना, ए दीदी तू स्ट्रीम बघतीये? मोना शितोळी, एवढ्या रात्रीचं स्ट्रीम कोण बघते? माझी बहीण स्ट्रीम बघते माझी. <laughs> चॅट वाचतोय मी. हा तुझी दी, हा माहिती मला माझी दी. झोप नाही येत का तुला? कोणाला झोप नाही येत रे? मला बोलतोय का तिला बोलतोय? दी यार, ठीक आहे ठीक आहे. Nice bro, <laughs> nice bro. चला आपण <laughs> आज फर्स्ट टाइम माझी बहीण स्ट्रीम बघते, मला कसं तरी वाटते. <laughs> हसतंय बघ. यशे, तुला मॉडरेटर केलाय, थोडी इज्जत ठेव. चॅनलचा मॉडरेटरच तू माझ्या. चॅट बघतोय मी, नका टेन्शन घेऊ. फोनवर चॅट चालूच आहेत. थांबा जरा, फोन इथं ठेवू द्या. चला <laughs> चालू करू आजचा लाईव्ह स्ट्रीम.
<clears throat> बोथ कंट्री ठीक आहे. बघू पहिलं कोण भेटतंय. अरे स्क्रीन ब्लॅक आहे पूर्ण ब्रो. नेक्स्ट. <laughs> स्किपच करतात रे सगळे. व्हॉट्सअप.
क्या हाल है भाई?
कुछ नहीं, क्या चालू है?
कहाँ से हो?
मैं महाराष्ट्र से.
अच्छा, सही है भाई.
आप कहाँ से हो?
और क्या कर रहे हो?
मैं कुछ नहीं कर रहा, ऐसे ही बैठा हूँ.
मेरा सही है भाई, बैठो आराम से मौज मारो और क्या.
ठीक है ठीक. कल्टी मार. अरे डबल आवाज येतोय रे स्ट्रीमर. थांबा जरा चेक करू दे. हा माहिती आहे मला, डबल आवाज येतोय. डबल आवाज काय येतोय? युजिंग मायक्रोफोन साऊंड ऑफ करू का? हा डबल आवाज येतोय. काहीतरी जुगाड लावा लागन. हा डबल आवाज येतोय. डेस्कटॉपवर येतोय का माईकवर येतोय कळत नाहीये. <clears throat> डबल आवाज काय येतोय पण? थांबा एकदा ट्राय करू. हॅलो ओ विशाल, आता येतोय का डबल?
कहाँ से?
I'm from Goa, buddy.
हाँ?
Goa, Goa.
Goa से। ये क्या लिखा है? डैडी अभी?
What? Yeah.
अभी डैडी क्यों लिखा है?
डैडी हमारी फैमिली में नाम आता है.
नाम आता है?
हाँ.
ओ, क्रिश्चियन। हेलो।